शिंदे फडणवीस यांनी माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना राज्यपाल पदाचं आमिष दिलं आहे. तर निवडणुकीपुरता अडसूळ यांचा वापर झाला आहे अशी टीका Congress आमदार व मविआचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी केली आहे. तर आनंदराव अडसूळ यांना राज्यपालपद शक्य नाही, जरी ते महाराष्ट्रातील रहिवासी असो, असा थेट दावा आमदार बळवंत वानखडे यांनी केला आहे. तर अडसूळ यांना राज्यपालपद दिलं तरी ते महाराष्ट्रात मिळणार नाही, असं देखील वक्तव्य आमदार बळवंत वानखडे यांनी केलं आहे.
अडसूळ साहेबांना जे लोकसभेचं तिकीट दिलं गेलं नाही त्याबद्दल शिंदे फडणवीस यांनी त्यांना राज्यपाल पदाचं जे आमिष दिलं ते मला नाही वाटत की ते शक्य आहे आणि निवडणुकीपुरता त्यांचा वापर हा निश्चित झालेला आहे. त्यांना कदाचित राज्यपालपद हे दिलं जाणार नाही. काहींचा सूर आहे की महाराष्ट्राचं राज्यपालपद त्यांना मिळणार आहे, पण महाराष्ट्राचं राज्यपालपद हे शक्य नाही, कारण ते महाराष्ट्राचेच आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सोडून दुसरीकडे कुठं झालंच तर, शक्य झालंच तर ते होईल, अन्यथा होणार नाही.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.